नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी vegetable biryani बनवत आहे. खूप स्वादिष्ट आणि टेस्टी चिकनच्या बिर्याणीला मागं टाकणारी Biryani चला बनवूया. हे साऱ्या भाज्या मी कापून धुवून साईडला ठेवते. आता इथं एका भांड्यात मी अर्धा तास झालं पहिलं चावल भिजवून ठेवल्यात. दोन पाण्यात धुवले आणि पाण्यात टाकून ठेवले, अर्धा तास झालं. इकडं पाणी गरम झालेलं आहे आपलं. खडे मसाले आणि नमक टाकून घेणार आहे तिथं. आता इथं मी एका ह्या मातीच्या भांड्यात तेल गरम करायला ठेवलं आहे. वाळलेला कांदा टाकून तळून घेणार आहे. थोडंसं मिक्स करायचं आणि पटमन काढून घ्यायचं, म्हणजे हे जास्त आपल्याला काळा होऊ द्यायचा नाही कांदा, थोडासा लालसरच काढायचा. असं साईडला करून ठेवलं की तेल सारं साईडला होतं आणि हे कांदा वाळलेला कांदा पटमन होतोय तळून, त्याच्यामुळं टाईम लागत नाही. हे सारे मी खडे मसाले टाकत आहे इथं आणि फोडणीला एक कांदा घेतला आहे, तेही टाकून घेऊया. मसाले आपणाला जास्त जळू द्यायचे नाहीत. हिरव्या मिरच्या मधातून कापून टाकल्या तर 2-3, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट टाकू शकता. हे असा कांदा झाला की आपल्याला इथं भाज्या टाकून घ्यायच्या. आता कढीपत्ता टाकला. आता मी साऱ्या आपल्या भाज्या टाकून घेते. लास्टला आपणाला मटर आणि टमाटर टाकायचं आहे. पहिल्या सुरू आपण ही भाज्या साऱ्या सॉफ्ट करून घेऊया 10 मिनिटासाठी कमी गॅसवर. असंच मिक्स करून ह्याला झाकून ठेवणार आहे. भाज्या आपणाला व्यवस्थितशीर 70%पर्यंत शिजवायच्या. आता भाज्या तिकडं चावल शिजलेल्या तोपर्यंत इथं 4-5 मिनिट मी भाज्या झाकून ठेवलेल्या होत्या. आता ह्याला मिक्स करून घेऊया. 5 मिनिट भाज्या झापलं की लगेच उघडून त्याला व्यवस्थितशीर हलवून मिक्स करायचं, नाही तर जळण्याची भीती राहते. आता इथं मग टमाटर टाकले आणि मटर टाकलेत. हे फ्रोझन मटर मी घरीच बनवले होते उन्हाळ्यात, तेच अजून माझे चाललेले आहेत. आता इथं थोडासा गरम मसाला टाकत आहे. मी भाज्यासोबत थोडंसं नमकही टाकलं होतं, त्याच्यामुळं भाज्या लवकर सॉफ्ट होत्या. आता थोडेसे गरम मसाले टाकून घेते आणि इथं थोडासा 1 चम्मच एवढा Biryani मसाला टाकला आहे. व्यवस्थितशीर मिक्स करूया. आपल्या भाज्याला चांगला मसाला कोट व्हायला पाहिजे तेलातच. आता इथं मी 4-5 चम्मच दही घट टाकलं आहे. दही टाकून व्यवस्थितशीर हलवून घ्यायचं आपणाला. हे दही टाकलं का हलवतच राहायचं आपणाला, म्हणजे ह्याला व्यवस्थितशीर पाणी आटून तेल सुटायला चालू होते. इथं मी हळदी टाकले आणि अद्रक लसूणमध्ये बी मी नमक टाकले होते वाटताना. आता ह्याला आपणाला असंच मिक्स करीत राहायचं आहे व्यवस्थितशीर तेल सुटेपर्यंत. तळल्याला कांदा टाकून घेतला मी इथं.
कोथिंबीर टाकून घेते थोडीशी आणि मिक्स करूया. व्यवस्थित आपणाला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला झाकण झाकून 5 मिनिटासाठी ठेवून देऊया कमी गॅसवर. हे आपल्या भाज्या एकदम सॉफ्ट झाल्या आता व्यवस्थितशीर. आता कोथिंबीर टाकून घेते. आता इथं आपणाला मसाले जे टाकायचे ते टाका, नंतर आपण भात टाकणार आहोत. म्हणजे कसं नंतर आपण मसाले टाकणार नाही भात टाकल्याच्या नंतर. आणि भाज्याला व्यवस्थितशीर मसाला कोट व्हावा असं आपण इथं बघा, इथं सारं तेल सुटले आपल्या भाज्याला आणि 70% भातही शिजलाय आणि भाज्या शिजल्यात. आता भात टाकून घेऊया वरी. तुम्ही कोणतेही चावल घेऊ शकता, चावलचं काय नाही, फक्त आपणाला किती शिजवायचं, आपण जसं चावल वापरतो तर ही किती लवकर शिजतोय त्याच्यावर आपणाला कळते. आता हे व्यवस्थितशीर मी पसरवून घेतलाय भात. इथं तूप टाकून घेते मी. तूप जर पिघळलेलं असलं तर 4-5 चम्मच टाका. इथं मी न पिघळता टाकले 2 चम्मच तूप. तुपानं Biryani चांगली लागते, कुण्याही बिर्याणीत तूप टाकायला पाहिजे. असंच झाकून मी 5-7 मिनिट असंच ठेवणार आहे. 7 ते 8 मिनिट मी हे झाकून ठेवलं होतं जेव्हा गॅस चालू होता तेव्हा, आणि बंद झाल्याच्या नंतर 4-5 मिनिट ठेवलं होतं. असं 10-12 मिनिट हे असंच झाकून ठेवलेलं होतं. नंतर मी ढक्कन उघडले. आता इथं मी पुदिन्याचे पानं टाकून घेतले तर आणि कोथिंबीर लास्टला टाकून घेतली थोडीशी. तळून ठेवले होते हे काजूही टाकल्यात. एवढी चांगली Biryani बनती नाही, एवढी स्वादिष्ट आणि टेस्टी, तर चिकन बिर्याणीला मागं टाकणारी Biryani बनवून आपली तयार आहे. हे बघा, रंगीबेरंगी आणि एवढी स्वादिष्ट बनली ना हे Biryani. एक वेळेस नक्की ट्राय करा. व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला Biryani.